नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पाणलोट क्षेत्रातील मुसळधार पावसामुळे धरणातील आवक सातत्यानं वाढ होत आहे. धरणाची पातळी नियंत्रित करण्यासाठी पाण्याचा विसर्ग केला जात आहे आणि त्यामुळे सांगलीतील कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सध्या पाण्याची पातळी 38 झालेली असून ती वाढत आज 42 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पाटणे प्लॉटमध्ये आयुक्त शुभम गुप्ता यांच्या समवेत भाजप महिला मोर्चाच्या प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट स्वाती शिंदे, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांनी भेट दिली. सर्व महिलांना पाण्याच्या पातळीबाबत माहिती देऊन 42 वर पाण्याची पातळी गेली तर हरिपूर रोडवरील पाटणे प्लॉट नजीक असणाऱ्या नाल्यातून पाणी बाहेर येऊन पाटणे प्लॉटमधील राहणाऱ्या घरांमध्ये शिरते. जवळपास त्या ठिकाणी 300 घरं आहेत आणि या परिसरातील ठिकाणी त्या लोकांना याबाबत कल्पना देऊन आपापले सामान तातडीनं बांधावे, स्थलांतरित होण्याची तयारी करावी. महापालिकेने केलेल्या व्यवस्थेबाबत सर्वांना कल्पना दिली असता त्या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित अडसुळे यांनी पाटणे प्लॉटवर भेट देऊन यावेळी नाल्याची पाहणी केली आणि यावेळेस त्या परिसरातील महिलांनी महापालिकेचे अर्धवट राहिलेले काम तसेच गटारी नाल्याला न जोडल्याने होणारा त्रास आदी बाकीच्या समस्या देखील नागरिकांनी कानावर घातल्या. यावेळी आयुक्तांनी परिसरातील बंधू भगिनींना आपण पुराला घाबरून जाऊ नये, सर्वतोपरी प्रशासन तुम्हाला मदत करेल अशी ग्वाही दिली. यावेळी भाजपचे पदाधिकारी पहलवान प्रदीप निकम, आशिष साळुंके, चेतन भोसले, लीना सावर्डेकर, संगीता कालेकर उपस्थित होत्या.